नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे बारा, तेरा आणि चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता मध्यम हलक्या स्वरूपात असून काही ठिकाणी जोरदार तर काही भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता देखील मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाची स्थिती बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. अकरा, बारा आणि तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता असून काही भागामध्ये गारपीटची शक्यता देखील या तारखेला बघायला मिळणार आहे. तर वादळी पावसासाठी पोषक वातावरणे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असून अरबी समुद्रातही वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय आहे. तर या दोन्ही स्थितीचा आढावा घेता पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात ठिकठिकाणी वादळी पाऊस आणि गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. मेघगर्जना, विजांचा कडकडाटासह या पावसाचा जोर असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेपासून पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या राज्यात बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट तर ठिकठिकाणी हलका पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये जबरदस्त विजांच्या कडकडाटासह तुफान पावसाचा अंदाज असून कांतामाल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा, रायपूर, धनबाद, कोलकाता इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राकडे अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या दुपारनंतर कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी जबरदस्त विजांच्या कडकडाटासह जोरदार वादळी पाऊस तर काही ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, अल्रोणा, बेडशी, रामगड या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. चांदगड, धामणे, बेळगाव, बाची, राणाकुंडे, खानापूर, नेटुरगुंजी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर बंडोरा, तिक्सा, अलगोटे, साईगाव, कास्टरॉक, मडगाव, कुचकुडे, रिवणा, जागवी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पणजी तसेच पारसेम, अल्रोणा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सावंतवाडी, अंबोलीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे हलका मध्यम महापण, कुडल, पिंगळा तसेच पुईप कासल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील.
रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रेपटण तसेच लगतचा परिसर बघितला असता लांजा, बेलकर, साक्रपा जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील आणि तसेच सांगली जिल्ह्याकडे वादळी वारे वाहतील, पावसाचा जोर फारसा नाही. आणि सातारा जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी जोर कमी राहील, वारे बघायला मिळणार आहे. सांगली आणि सोलापूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी वाऱ्याचा जोर बघायला मिळणार आहे. मात्र सातारा जिल्ह्याकडे पश्चिम भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. बेलकड साक्रपा मध्यम स्वरूपात राहील. संगमेश्वर, माकंजान, सरवडा मार्ग तांबे, लोटे, चिपळूण तसेच खेड, चाकदेव तुफान पावसाचा अंदाज राहील. अरळ, अरवाडे, शिरशिंगे आणि तसेच चाकदेवलाही हलका पाऊस राहील. दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. घोगरे, मंडणगड, माड, गोरेगावलाही तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच लगतचा परिसर बघितला असता खेटवल्ले, सासवड, शिवापूर आणि टाला, इंदापूर, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर हलक्या पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारनंतर बघायला मिळणार आहे. सोनगड, नागोठाणा, आंबेकळवणलाही हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मुंबई, ठाणे, उल्हासनगर ढगाळ स्थिती राहील, पावसाचा अंदाज फारसा नाही. तसेच पावसाची शक्यताही लगतचा परिसर बघितला असता मुरबाड आणि तसेच कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर आणि उंबरपाडा, पिलविक, शहापूर, खेटवल्ले या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे वाऱ्याचा वेग बघायला मिळणार आहे. वाडा, परळी आणि इगतपुरी, मुनगाव, वडीवारे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा अकरा एप्रिलच्या दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तसे उत्तर महाराष्ट्राकडे अकरा एप्रिलच्या दुपारनंतर पावसाचा अंदाज जळगाव, धुळे, नंदुरबार वारे बघायला मिळणार आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम वारे वाहतील, पावसाची शक्यता फारशी नाही. पुणे आणि अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी वारे बघायला मिळणार आहे. तर पावसाचा अंदाज हा बुलढाणा आणि अकोला जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तर बुलढाणा जिल्ह्याकडे बुलढाणा, केटवल्ले, पिंपरी गवली, मोताळा तसेच बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, मलकापूर असो लगतचा परिसर जळगाव जामोद या बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे ढगाळ स्थिती राहील आणि गोंदिया तसेच चंद्रपूर, गडचिरोली आणि या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज हा अकरा एप्रिलच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर बारा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात कोणकोणत्या भागात पावसाचा अंदाज राहील? तर कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, मुंबई, नाशिकचा बहुतांश परिसर, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हा बारा एप्रिलच्या दुपारनंतर आणि सकाळच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या तुरळक ठिकाणी गारपीटचा जोर राहील. तसेच सोलापूर, सांगली, सातारा इकडे वारे वाहतील आणि मराठवाड्यातील लातूर, नांदेड भागाला धाराशिव, बीड तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, वाशिम इकडे वारे वाहतील, पावसाची शक्यता फारशी नाही. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे बारा एप्रिलच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी जोर जास्त असणार आहे. तर तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यात पावसाचा अंदाज राहील? तर दुपारनंतर पावसाची शक्यताही कोकण किनारपट्टीच्या भागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक या जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर, सांगली, सातारा, मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर इकडे ढगाळ स्थिती राहील आणि वारे बघायला मिळणार आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलका मध्यम तुरळक ठिकाण राहील. तसेच नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिमलाही ढगाळ वातावरण राहील. विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे ढगाळ स्थिती राहील. गडचिरोली जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पंकजनूर, गिरवाडा, पाराकोट, कापसी आणि आसपासचा परिसर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसंच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.